तर अर्धा किलो एवढा वाम मासा घेतला आहे. वाम माशाचे मी असे मोठेच पीस ठेवले आहेत. धुवून घेतले, पाणी निथळून घेतलं. मी लगेचच बनवणार आहे म्हणून मी हळद मीठ लावून मुरवून नाही ठेवलं. तर त्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात मी एक पळीभर एवढं तेल टाकून घेतलं. यात पाव चमचा हळद, आता चिमूटभर हिंग घालूयात आणि थोडंसंच मीठ घालायचं आहे इथे. हे पहा, नेहमीच्या चवीपेक्षा थोडंसं कमी. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यात घालूयात वाम मच्छीचे पीस. गॅस मात्र आपल्याला मोठा किंवा मध्यम करायचा नाहीये, लो आचेवरच हे वाम मच्छीचे पीस असे दोघं बाजूने उलटपालट करून थोडेसे परतवून घ्यायचे. वाम मच्छीचे पीस थोडेसे मऊ आणि कापसासारखे असतात, पण ती तेलात टाकल्यावर मस्त आकसून जातात, कडक होतात, म्हणून थोडंसं आपल्याला उलटपालट करून घ्यायचे. मस्त तेल मीठ हिंग त्यात मुरतं. आता तुम्ही पाहू शकता मस्त असे कडक झाले, वेगवेगळे झालेत, काढून घेऊयात. तर सर्व पीस मी इथे काढून घेतले आहेत. तर आता हे पहा, आणि शिल्लक राहिलेलं तेल आपल्याला टाकायचं नाही, तेही आपण ग्रेव्हीसाठी वापरणारच आहोत. आता त्यासाठी मी काही मसाले घेतले. दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दहा ते पंधरा मोठ्या लसण पाकळ्या, त्यानंतर लहान आकाराचा टमाटा चिरून घेतलेला आणि मूठ ते दीड मूठभर एवढी कोथिंबीर, अर्धी वाटी एवढं किसलेलं खोबरं. तर आता मिक्सरच्या भांड्यात मी किसलेले खोबरं घालून घेतले. त्यानंतर घालूयात लसण पाकळ्या, आलं, चिरलेला टमाटा, कांदा आणि सोबतच कोथिंबीर. थोडंसं पाणी घालून आपण वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात जे शिल्लक राहिलेलं तेल होतं ते घालून घेऊयात आणि सोबतच अजून थोडंसं तेल टाकूयात. तर तेल गरम झाल्यावर यात वाटण टाकून घेऊयात आणि वाटण मस्त असे मध्यम आचेवर परतवून घेऊयात. तर वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. अशा कच्च्या मसाल्यामध्ये वाम मच्छीचा अर्क मस्त उतरतो, ग्रेव्ही फार टेस्टी लागते खायला. आता मसाला थोडासा परतल्यानंतर यात घालूया एक ते दीड चमचा एवढे लाल तिखट, अर्धा चमचा एवढे धनेपूड आणि एक चमचा एवढे फिश मसाला, त्यानंतर पाव चमचा हळद मिक्स करून घेऊयात. आणि हे मस्त मिक्स केल्यानंतर मसाला चांगला परतवून परतवून घ्यायचा आहे. मसाल्याचं प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला वाटण परतवून घ्यायचं. आता यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तेही यात ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. मसाला मस्त मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतवून घेऊयात. सर्व मसाला मस्त एकजीव झाला, शिजून गेला आहे. आता यात थोडंसं अजून पाणी घालून घेऊयात आणि ढवळून घेऊयात. जेवढी रस्सा भाजी हवी तेवढी वाढवून घेऊयात. आता खळखळ उकळी येण्याची वाट पाहू आणि उकळी आल्यावर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यावर एकदा ढवळून घेऊयात आणि खळखळ अशी उकळी आली की यात सोडूया थोडेसे उलटपालट केलेले वाम मच्छी. तर वाम मच्छी आपल्याला सुरुवातीला जास्त कुरकुरीत किंवा फ्राय करून घ्यायची नाही, जास्त कुरकुरीत तळून घ्यायची नाही आहेत, तर फक्त मीठ, हळद, हिंग त्यात मुरण्यासाठी तेलात आपण उलटपालट करून घेतले. आता रस्स्यामध्ये शिजतायत तर या स्टेजला आपण कोकमही वापरू शकतात. मी इथे अर्धा चमचा एवढे लिंबाचा रस घालून ढवळून घेऊयात आणि मस्त दाटसर ग्रेव्ही करून घेऊयात. मध्यम तो मंद आचेवर मस्त मासा शिजवून घेतला. वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम वाम मच्छीची ग्रेव्ही सर्व करूयात. ही ग्रेव्ही खायला फार टेस्टी लागते, मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत असं वाम माशाचं कालवण तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.